नमस्कार मंडळी, आजची रेसिपी आंबोळीच्या पिठापासून पाच पदार्थ आपण तयार करूया. जरासुद्धा सोडा आणि इनो न वापरता आपण पीठ कसं आंबवायचं आहे आणि कोकणामध्ये कुठला सिक्रेट पदार्थ पीठ आंबवायला घालतात तो मी आज तुम्हाला दाखवणार आहे आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीत तुम्हाला ही रेसिपी मी दाखवणार आहे. तर चला पाहूया ही रेसिपी मी कशी बनवली. तर आंबोळीचं पीठ करण्यासाठी आपण तीन ग्लास तांदूळ घेतले किंवा वाटीच्या मापाने घेतले तीन वाटी घ्यायचं आहे. एक ग्लास मी उडदाची डाळ घेतलेली आहे. एक चमचा आपल्याला मेथीचे दाणे घ्यायचे तर मेथी आणि त्याच चमच्याने आपल्याला चण्याची डाळसुद्धा घ्यायची. तर मी चार चमचे चण्याची डाळ घेणार आहे आणि हे आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे आणि मी तीन चार पाणी चांगले स्वच्छ धुवून घेते. नंतर याच्यामध्ये पाणी घालून आपल्याला हे चार तासासाठी आपल्याला भिजत ठेवायचं आहे. जास्त वेळ असेल तर पाच तासासाठी ठेवलं तरी चालेल. मी चार तासच भिजवलेलं आहे. चार तासानंतर चांगले हे तांदूळ वगैरे चांगले भिजलेले आहेत. आता मी काय करणार आहे, हे जे पाणी आहे ते फेकायचं नाही आहे, हे आपण त्याला वाटताना वापरायचं आहे. तर हे सगळं पाणी मी आधी गाळून घेते. तर पाणी तर सगळं गाळून घेतलेलं आहे. आता हे काय करायचं आपल्याला वाटून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. तर आमच्या कोकणामध्ये ना स्पेशल याच्यामध्ये सिक्रेट पदार्थ जो घातला जातो ना तो तुम्हाला मी दाखवते. आता हे पहिले वाटून घेते आणि हे आपल्याला डब्यात काढून घ्यायचं आहे. वाटून घेतलेलं आहे बघा, ह्या पद्धतीत आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. असं बारीक वाटायचं आहे, जास्त जाडसर पण ठेवायचं नाही आहे. आता हे वाटून झाले. आता तुम्हाला मी सिक्रेट पदार्थ दाखवते आम्ही काय घालायचं आहे. तर आधी हे पहिलं जे तांदूळ आणि भिजत ठेवले ते थोडेसे घालायचे आणि आता त्याच्यामध्ये सिक्रेट पदार्थ म्हणजे उक शिजवलेला आपल्याला भात घालायचा आहे. पोहे वगैरे काही घालायचं नाही. याने ना तुमच्या आंबोळ्या मस्त असे मऊ लुसलुशीत होतात आणि मस्त ते तुम्ही सकाळी जरी केलं तर संध्याकाळपर्यंत ते मऊ राहतात. तर नक्की या पद्धतीत तुम्ही करून पहा, तुम्हाला हे आवडतील आंबोळ्या. तर आता मी सगळं वाटून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला हे हाताने फेटून घ्यायचं आहे. तर जेवढं होईल तेवढं फेटलं ना तेवढं ते पीठ चांगलं हलकं होतं आणि त्या आंबोळ्या मस्त होतात. तर आता हे तर आता पीठ फेटून घेतलेलं आहे. आता आपण याच्यात काय करायचं आहे, गरम कोळसे घालायचे. तर कोळसे मी आधीच गॅसवर गरम करून घेतले होते. आता ते कोळसे मी दोन घातलेले आहेत आणि त्याच्यावर ना काय करायचं आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे आणि मग आपल्याला झाकण लावायचं आहे आणि हे पीठ आपल्याला रात्रभर आंबवायला ठेवून द्यायचं आहे. तर आता पाऊस असल्यामुळे थंडावा आहे, तर मी काय करणार आहे, जाड कापड घेऊन म्हणजे टॉवेल घेऊन तो चांगला असा गुंडाळणार आहे त्याला आणि तो रात्रभर मी आंबवायला ठेवणार आहे. तर हे पीठ मी रात्री दहाच्या दरम्यान मी वाटलेलं आहे आणि सकाळी मुलांच्या टिफिनसाठी मी आंबोळ्या करणार आहे, तेव्हा मी तुम्हाला हे पीठ दाखवते. आता हे रात्रभर तसंच ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी आपल्याला हे पीठ मी तुम्हाला दाखवते. तर आता दुसऱ्या दिवशी हे पीठ बघा तयार झाले की नाही दाखवते मी तुम्हाला.
तर आता मी हे डब्बा बघा आता ओपन केला आहे. मस्त हे पीठ आता वर आलेलं आहे. आता आपण काय करायचं आहे, कोळसे अलगद हाताने काढून घ्यायचं आहे आणि जर असं काळं काळं आहे ते थोडंसं काढून घ्यायचं आहे, म्हणजे थोडंसं काढायचं आहे. तर हे बघा वरच्यावर मी काढून घेतलेलं आहे बघा. आणि आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे पीठ आणि पीठ हे चांगलं हलकं करून घ्यायचं आहे. आता हे पीठ थोडं मी फेटून घेतल्यानंतर दोन मिनटं फेटून घ्यायचं आहे. चवीनुसार आपल्याला याच्यात मीठ घालून घ्यायचं आहे. तर मी मीठ घालून घेतलेलं आहे आणि परत एकदा फेटून घ्यायचं आपल्याला. तर आता पहिली रेसिपी तुम्हाला मी दाखवते इडली. तर इडली मी ही वाटीमध्ये करून तुम्हाला दाखवते. साध्या सोप्या पद्धतीत आहे आणि अवघड काही नाही आहे. तर वाट्या घ्यायच्या, मी एका साईजच्याच वाट्या घेतलेल्या आहे. त्याला तेल लावून घेते चारी वाट्यांना आणि आपण ह्याच्यामध्ये थोडं थोडं करून बॅटर घालून घ्यायचं आहे. तर हे बॅटर पूर्ण भरायचं नाही आहे हे पीठ. तर आता मी बघा ज्या पद्धत तर कारण हे शिजल्यानंतर जरा थोडंसं फुललं जातं आणि आपण याच्यामध्ये इनो सोडा वगैरे असं काही घातलेलं नाही आहे, तरीसुद्धा हे छान असे फुगले जातात आणि मस्त मऊ लुसलुशीत होतात. फक्त काय जरा वाटीचा आकार आहे आणि जरा मोठे होतात, बस एवढंच आहे. आता मी काय केलं आहे, एक गॅसवर पातेलं ठेवलं, त्यात पाणी घातलेलं आहे, एक चाळणी ठेवली आहे. जसं आपण मोदकांना कसं उकडवतो तसंच ते आपल्याला उकडून घ्यायचं आहे. तर आता मी सगळे हे वाट्या ठेवले आहेत, झाकण ठेवायचं आहे आणि दहा मिनटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे थोड्या वेळाने आपण बघायचं, म्हणजे सुरी वगैरे घालून की शिजली आहे की नाही, नाहीतर परत एक मिनटं अजून जरा वाफ द्यायची आहे. तर आता बघा मी आता बघते इडल्या तर झालेल्या आहेत बघा, जरासुद्धा ह्या सुरीला चिटकत नाही. तर ह्या इडल्या थंड करून बाजूला अशी त्याचे किनारे सोडून घ्यायचे आणि मग त्या इडल्या आपल्याला काढायच्या. खायला अप्रतिम आहे, फक्त मोठ्या आहेत पण छान आहेत. आता आपण ना दुसरा पदार्थ करूया. दुसरा पदार्थ पण एकदम साधा सोपा आहे, म्हणजे आज मी करणार आहे अप्पे. तर अप्प्यासाठी मी अर्ध थोडंसं आंबोळीचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये कांदा घातला आहे, कोथिंबीर घातली आहे, परत मिरची घातली, हिरवी मिरची आणि टोमॅटो. तुमच्याकडे गाजर असेल तर तुम्ही गाजरसुद्धा घालू शकता. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला अजून काही व्हेजिटेबल घालायचे तर घालू शकता, पण मी एवढेच घातलेत. आता हे चांगलं फेटून घ्यायचं आहे. तर तयार आहे हे आप्प्याचं पीठ. आता आपण आप्पे तयार करून घेऊया. तर गॅसवर मी आधीच आप्प्याचं भांडं ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण आप्पे आता घालून घ्यायचं आहे. तर आधी तेल लावून घ्यायचं आहे आप्प्याच्या भांड्यांना. तर सगळ्या याला मी तेल लावून घेते आणि मग आपल्याला ह्याच्यामध्ये बॅटर घा म्हणजे आप्प्याच्या भांड्यांना मी तेल लावून घेतलेलं आहे चांगलं. आता आपण याच्यामध्ये जे पीठ आंबोळीचं आहे ते घालून घ्यायचं आहे, म्हणजे सगळं मी तयार करून घेतलेलं आहे ते. आणि बघा ह्या पद्धतीत सगळं घालून घ्यायचं आहे. तर आता हे सगळे आप्प्या पत्रामध्ये मी पीठ घालून घेतलेलं आहे. आता झाकण लावायचं आहे आणि एक दीड मिनटं वाफ काढून घ्यायची. वाफ आता वाफ काढून घेतले, झाकण काढायचं आहे आणि थोडंसं तेल आपल्याला या अप्प्यांवर थोडं थोडं घालून घ्यायचं आहे. आता अप्पे ना तसंच थोडं अर्धा मिनटं तसंच ठेवायचं आहे आणि आपल्याला हे एका साईडनी पलटी करून घ्यायचे आहेत. तर ह्या पद्धतीत मी सगळे अप्पे पलटी करून घेते. आता हे अप्पे झालेले आहेत पलटी करून. थोड्या वेळ जरासं अजून हे करून घ्यायचं आहे, म्हणजे जास्तीत जास्त अर्धा मिनटं, आणि मग आपल्याला हे अप्पे काढून घ्यायचं आहे. तर तयार आहे मस्तच असे झटपट असे अप्पे. तर नक्की ट्राय करा, तुम्हाला हे अप्पे नक्की आवडतील. आणि हे बघा ह्या पद्धतीत मी हे अप्पे केलेले आहेत. तर झटपट आहे. आता दुसऱ्यांदा मी परत हे बॅटर घालून घेते उरलेलं आहे ते. तर आता तिसरा पदार्थ तुम्हाला मी दाखवते, आंबोळी. आमच्या कोकणातली स्पेशल आहे आंबोळी. तर आंबोळी करताना मी नॉनस्टिकचा तवा वापरलेला आहे, पिठाचा तवा माझा खराब झालेला आहे. तर आंबोळ्या करताना लक्षात ठेवा, तव्याला कधी तेल लावायचं नाही, पहिले आंबोळी घालून घ्यायची या पद्धतीत मी जी दाखवली तुम्हाला तशी. आणि मग जर अशी वाफ आल्यानंतर आपण याच्यावरून तेल थोडं शिंपडायचं आहे. तेल शिंपडून झालं की आपल्याला ही पलटी करायची. तर हे सगळं मी बारीक गॅसवर करते. तर बघा ह्या पद्धतीत जाळ्या सुटल्या जातात, त्याला मस्त जाळ्या अशा येतात आणि मस्त अशी आंबोळी तयार होते. तर ह्या पद्धतीत नक्की करा. कधी पण लक्षात, नॉनस्टिकचा तवा असो किंवा बिडाचा तवा असू दे, कधीही तेल लावायचं नाही पहिलं. आणि जर तेल असेल तर पुसून घ्यायचं आणि मग आंबोळीचं पीठ आपल्याला घालायचं आहे. तर तयार आहे झटपट अशा आंबोळ्या. आता चौथी रेसिपी तुम्हाला दाखवते, उत्तप्पा. तर सेम आंबोळीचं पीठ आहे तेच लागणार आहे. जसं मी मगाशी सांगितलं तव्याला तेल लावायचं नाही आहे, सेम आंबोळी तशी काढून घ्यायची आहे. आता वरून थोडे व्हेजिटेबल घालायचे. तर मी कांदा घातलेला आहे, टोमॅटो आणि थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. तुम्ही पाहिजे तर कोबी घालू शकता, मक्याचे दाणे घालू शकता, चीज घालू शकता. तर असे तुम्हाला व्हेजिटेबल घालायचं तुम्ही घालू शकता. तर आता इथे थोडासा मसालासुद्धा मी घालणार आहे वरून आणि मग आपल्याला हे पलटी करून घ्यायचं आहे. तर सेम जशी आपण आंबोळी भाजली तसंच करायचं आहे. तर एका साईडनी व्यवस्थित आंबोळी भाजली ना का दुसऱ्या साईडनी जास्त वेळ आपल्याला भाजायची नाही. तर आता मी पलटी करून घेते, हे बघा. तर झालेलं आहे बघा. आता तुम्हाला मी तर आपण कांदा टोमॅटो हा कच्चा पण खातो, त्याच्यामुळे जास्त अशी भाजायची काही गरज नाही आहे. थोडं तुम्ही चीज घालत असेल तर तुम्ही पलटी करू नका, असंच तुम्ही एका साईडने चांगला भाजून घ्या. आता तयार आहे उत्तप्पा. आता पाचवी रेसिपी जी मी करणार आहे पेपर डोसा, म्हणजे एकदम पातळ डोसा करायचा आहे. तर माझ्याकडे तवा जरा छोटा आहे, त्याला ना पूर्ण प्लेन तवा लागतो आणि मस्त, तरी पण मी या नॉनस्टिकच्या तव्यावर तुम्हाला दाखवते. मी एक दीड चमचा मी बॅटर घातले आणि चांगलं असं गोल आकारामध्ये फिरवत गेली आहे आणि असा हा डोसा आपल्याला करून घ्यायचा आहे. तर हा आपल्याला ना बारीक गॅसवर करायचा आहे आणि नंतर आपल्याला थोड्या वेळाने जरा बॅटर थोडंसं सुकलं की थोडं आपल्याला गॅस फास्ट ठेवायचा आहे आणि थोडासा मसाला घातलेला आहे आणि वरून जर असं तेल घालून घ्यायचं आहे, कारण आपण तव्याला तेल लावलेलं नाही आहे म्हणून वरून तेल घालायचं आहे. आता हा बघा ह्या पद्धतीत गॅस फास्ट केल्यानंतर असा लालसर रंग आला की नंतर आपण तव्यावरच हा राऊंड करून घ्यायचा आहे. म्हणजे हा पेपर डोसा तयार होतो. मस्त असा हा तयार झालेला आहे पेपर डोसा. तुम्ही पाहिजे तर असा आपण त्रिकोण करून ठेवला तरी चालेल, फोल्ड करून. तर तयार आहे पेपर डोसा. आता आपण त्याच्यासाठी खाय म्हणजे सगळ्या ह्या बॅटरसाठी एकच चटणी लागते, म्हणजे खोबऱ्याची चटणी. तर मी सांबारा वगैरे केला नाही, चटणीच करते एकदम साध्या सोप्या पद्धतीत. तर मी ओलं खोबरं घेतले, कोथिंबीर घेतलेली आहे, मिरची घेतलेली आहे आणि दोन तीन लसूणच्या पाकळ्या घेतल्या, ते दाखवल्या नाहीत कारण व्हिडिओ थोडासा डिलेट झाला आहे. थोडं मीठ घालून घ्यायचं आहे आणि चटणी तयार आहे. तर हे बघा, ह्या पद्धतीत मी हे सगळे पदार्थ मी एकाच टायमाला तयार केलेले आहेत. तर बघा, पेपर डोसा आहे, अप्पे आहे, त्याचप्रमाणे वाटीतल्या इडल्या केल्या मऊ लुसलुशीत, आंबोळ्या केलेल्या आहेत मस्त अशा, आणि त्याच्याचबरोबर उत्तप्पा पण केलेला आहे.
मस्त.
तर ह्या ह्याच्याबरोबर चटणीसुद्धा मी केलेली आहे खोबऱ्याची. तर तर कशा वाटल्या हे पाच रेसिपी आणि त्याच्यावर एक चटणीसुद्धा आहे, म्हणजे सहा रेसिपी झालेल्या आहेत. तर ह्या रेसिपी तुम्हाला आवडल्या असतीलच. आवडल्या असेल तर Malvani Jyoti Kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. असेच माझे नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत राहा आणि ह्या पद्धतीचे मी जे पाच रेसिपी केल्या त्या नक्की एकदा ट्राय करा. मुलांच्या टिफिनसाठी तर योग्य रेसिपी आहे. चला भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.